नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील एका लोकप्रिय मालिकेत लक्षवेधी भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ मराठी अभिनेत्याच्या निधनाने मालिका विश्वात एकच खळबळ उडाली आहे. चला तर मग पाहूयात कोणते आहेत ते ज्येष्ठ मराठी अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर Marathi Manoranjan T V या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील ती परत आलीये या मालिकेत लक्षवेधी भूमिका साकारणारे ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचे दुःखद निधन झाले आहे. विजय कदम यांनी रंगभूमीबरोबरच मराठी चित्रपटात देखील काम केले आहे. त्यांचं विच्छा माझी पुरी करा हे लोकनाट्य आणि खुमखुमी हा कार्यक्रम प्रचंड गाजला. रथचक्र, टुरटूर यांसारख्या नाटकांमधून आपल्या अभिनयाची छाप पाडणाऱ्या विजय कदम यांनी एकोणीसशे ऐंशीच्या दशकात लहान सहान भूमिका साकारून कारकिर्दीला सुरुवात केली. चष्मे बहाद्दर, पोलीस लाईन, हळद रुसली कुंकू हसलं व आम्ही दोघं राजाराणी हे चित्रपट खूप नावाजले. मात्र त्यांच्या जाण्याने मराठी सिनेसृष्टीत एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे.